तर नमस्कार मित्रांनो, आपलं रायगड मूवीमध्ये आपलं स्वागत करतो. आणि आता आपण सर्वात पहिले स्पॉट पाहिलेला आहे महासाहेबांची समाधी आणि नंतर महासाहेबांचा वाडा आणि नंतर आपण रायगडावर जाणार आहोत. तर आपण व्हिडिओमध्ये राहा आणि सर्व पूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण आलो आहे महासाहेबांच्या समाधीपाशी आणि सर्वजण दर्शन घेताना आणि दर्शन घेऊन आपण महासाहेबांचा वाडा बघणार आहोत आणि वाडा बघून नंतर रायगडाकडे जाणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण सर्वात पहिले आपण दर्शन घेऊ आणि नंतर आपण महासाहेबांचा वाडा बघू. तर चला. तर मित्रांनो, आपलं आज दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आपण आता महासाहेबांचा वाडा बघण्यासाठी निघालो आहे. तर आता आपण निघू. बाकी चला, तर बाकीचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आता इथून जाताना हा व्ह्यू. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे महासाहेबाच्या वाड्यावरती. आता बघत आहोत हा वाडा. चला समोर पाहू, सर्वजण जात आहे समोर. तर आता आपण समोर महासाहेबांचा वाडा बघण्यासाठी जात आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता, आपण आलो आहे साहेबांच्या वाड्यावरती आता. तर चला आपण आता अंदर जाऊ. बाकी सर्वजण तर अंदर गेलेले आहे. तर मित्रांनो, बघू शकता सर्वजण अंदर आहेत. तर आपण आता महासाहेबांचा वाडा पूर्ण दाखवून देतो तुम्हाला. तर सर्वजण पाहू शकता, आता अशा प्रकारे सर्व व्ह्यू महासाहेबांच्या वाड्यावरती गेल्याच्यानंतर दिसतो आणि पाहू शकता आता आपण महासाहेबांचा वाडा पाहत आहोत सर्व. तर हा महासाहेबांच्या वाड्यावरती अंदर आल्याच्यानंतर सुंदर अशा प्रकारे पाहायला मिळतो आणि तुम्हाला सर्व व्ह्यू दाखवून देतो. आणि सर्वजण पाहू शकता आपण सर्व वाडा हा असा सुंदर प्रकारे आहे आणि सर्व व्ह्यू चेक करू शकतो मित्रांनो.
हा वाडा बघू शकता पूर्ण, सर्वजण पाहत आहे. तर चला मित्रांनो, समोर पाहू आपण आणखीन. तर मित्रांनो, आपण हा पाण्याचा टाका आहे, पाहू शकता हा इथं. तर आताच आपण पाणी पिऊन वरती चाललो. चला, अरे यार, इकडे सर्वजण आता पाऊस पाहत आहे. हे आपला पूर्ण ग्रुप आहे. हा ग्रुप हा पाहू शकता आपण सर्वजण.
तर सर्वजण निरीक्षण करत आहे वाड्याचं आणि पाहू शकता सर्वजण निरीक्षण करताना.
हा वरून पाण्याचा टाका पाहू शकता आपण असं.
तर मित्रांनो, बघू शकता आपण वाड्यावर आणखीन एक मोठी टाकी आहे पाण्याची आणि ही पाहू शकता सर्व आपण पाण्याची टाकी, त्या लहान टाकीच्या समोरच मोठी टाकी आहे आणि पाहू शकता सर्वजण. आणि हो मित्रांनो, कशी वाटली तर नक्की. तर मित्रांनो, हा संपूर्ण वाडा पाहू शकता आपण अशा प्रकारे आणि सर्वजण आम्ही निरीक्षण करून आता निघालो आहे रायगड किल्ल्याकडं. आणि तर आता आपण रायगड किल्ल्याकडं जाणार आहोत. तर आपण हा संपूर्ण वाडा पाहू शकता. तर समोर आता सर्वजण समोर गेले आहे. तर मित्रांनो, चला आपण पण जाऊ. तर मित्रांनो, आता सर्वजण वाड्याचं निरीक्षण करून जमलेले आहे. तर आता इथून आपण आता सरळ निघणार आहोत रायगडाकडे. तर आता आपण सरळ भेटू रायगडाच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, फायनली आपण रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आणि आता इथं आपण आता थांबून थोडंसं फ्रेश वगैरे होऊन नंतर जेवण वगैरे करून आपण नंतर रायगडाच्या दिशेने निघणार आहोत. चला तर जाऊ. तर मित्रांनो, आपण आलो आहे हॉटेलवरती आता आणि सर्वांनी सेल्फ सर्व्हिस घेताना आहे तशी. आणि आपण मित्रांनो, आता आपण इथून समोरचा व्हिडिओ पार्ट 2 बघण्यासाठी भेटेल आणि सर्वांनी पार्ट 2 नक्की पहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पार्ट 2 आणखी मजेदार आहे आणि सर्वांनी पार्ट 2 नक्की पहा.